खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी माणसांविषयी जी वक्तव्य केली विशेषतः पटक के मारंगे आणि दुसरं वाक्य होतं आप हमारे तुकडोपे हो ह्या दोन्ही वाक्य हे मराठी माणसाला डिफेम करणारे होते आणि नाशिकचे नवनिर्माण सेनेचे सिटी चीफ सुधान कोंबडे यांनी संपूर्ण मराठी माणसांचा रिप्रेझेंटेटिव्ह बनून त्यांना एक नोटीस पाठवली होती की आपण हे वाक्य मागे घ्या माफी मागा आम्ही मला पंधरा दिवसाची वेळ देतो परंतु डुबेंना रीत सर नोटीस पोचली त्याचा अहवाल आमच्याकडे प्राप्त झाला त्याच्यानंतर पण त्यांनी कोणती माफी मागितलेली नाही मग मा त्याच्यामुळे याचिका दाखल करण्याच्या आम्हाला आदरणीय भाऊ कोंबडे यांनी सांगितलं त्या पद्धतीने नाशिक कोर्टात काल याचिका दाखल झालेली आहे भारतीय न्यायसंहितेच्या तीनशे छप्पन जे डिफेमेशन सांगतं आणि तीनशे बावन्न ज्याच्यामध्ये कम्युनल हेटरेट क्रिएट केला त्यांच्या वाक्यांनी म्हणजे मराठी विरुद्ध बिहारी मराठी विरुद्ध यू पी मराठी विरुद्ध हिंदी असा काहीतरी भांडण लावायचा प्रयत्न केला तर या दोन्ही संदर्भात त्यांनी ते आता त्यांची दावे कोर्टामध्ये प्रूव्ह प्रूव्ह करावे की मी जे म्हणतो ते खरं आहे की महाराष्ट्र हा आमच्या तुकड्यांवर पळतोय हे त्यांना आता कोर्टात येऊन प्रूव्ह करायला लागेल आणि त्यासाठी आता कोर्टात दावा दाखल झालेला आहे तर पुढे काय आता पुढे आमचं आर्ग्युमेंट माननीय न्यायमूर्तींसमोर होईल त्याच्यानंतर इश्यू ऑफ प्रोसेसची ऑर्डर होईल त्यांना समन्स निघेल आणि नाशिकला उपस्थित राहावा लागेल जर समन्सला ते राहिलं नाही तर आम्ही अटक वॉरंटसाठी अर्ज करू